पुलगाव येथील बाजारपेठेमध्ये कृष्ण जन्माष्टमीच्या निमित्ताने गोपाळ कृष्णांच्या मूर्ती घेण्यासाठी ग्राहकांची लगबग दिसून आली. रंगीबेरंगी मूर्तीने व सजावटीच्या साहित्याने पुलगाव बाजार सजलेला दिसून आला. भाविक भक्त नेहमीच कृष्ण जन्माष्टमीची आतुरतेने वाट बघत असतो. हिंदू संस्कृतीमध्ये कृष्ण जन्माष्टमीला अनन्यसाधारण महत्त्व असून एक महत्त्वाचा सण म्हणून कृष्ण जन्माष्टमी साजरी केली जाते. पुलगाव बाजारपेठ ही आजूबाजूला असलेल्या खेड्यापाड्यातील नागरिकांसाठी मुख्य बाजारपेठ असल्याने सणासुदीच्या दिवसात येथे ग्राहकांची मोठी लगबग असते. त्यामुळे व्यापारी सुद्धा आपले दुकान आकर्षक सजावट करतात. या कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी शेतकरी सुद्धा पाऊस पडेल या अपेक्षेत असतो. गोपाळ कृष्णाच्या मूर्ती डोक्यावरती घेऊन हाती घोडा पालखी जय कन्हैया लाल की असा जय जयकार करत भक्तगण पुलगाव बाजारपेठेत दिसून आले. सोमवार हा पुलगाव बाजारपेठेचा मुख्य दिवस असल्याने तसेच येणाऱ्या पोळ्यासाठीचा हा मुख्य सोमवार बाजार असल्याने ग्राहकांची मोठी लगबग बाजारात दिसून आल्याने बाजारपेठ मात्र दुमदुमली होती. अश्विन शहा, Vidarbha न्यूज, पुलगाव.